आपले नवीन वर्ष चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी सुरू होणार आहे. गुढीपाडवा 3.5 मुहूर्तापैकी एक संपूर्ण असा मुहूर्त आहे. घरोघरी गुढ्या उभारून गुढीपाडवा साजरी केला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण बऱ्याच काही वस्तू खरेदी करत असतो. यंदा गुढीपाडवा 30 मार्च 2025 रोजी रविवारी असणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी सोनं चांदी खरेदी करावे का? नाही, त्यापेक्षा पण आपण आनंद देणाऱ्या वस्तू, सुख समृद्धी प्रदान करणाऱ्या वस्तू देखील खरेदी करू शकतो. मग त्या वस्तू कोणत्या आहेत? चला तर या व्हिडिओच्या सहाय्याने आपण पाहूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. PunyVachan चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी सोनं किंवा चांदी आवर्जून खरेदी करावे असे म्हणतात, कारण त्यामुळे आपल्या घरात आर्थिक समृद्धी येत असते. गुढीपाडव्याच्या दिवशी वाहने खरेदी केले जातात, इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी केल्या जातात, जसे की TV, mobile, fridge इत्यादी. ह्या वस्तू आपल्या घरासाठी किंवा व्यवसायासाठी आर्थिक वृद्धी आणतात असे म्हणतात. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन प्रॉपर्टी म्हणजेच की घर, फ्लॅट, जमीन किंवा व्यावसायिक मालमत्ता खरेदी करणे शुभ असते, कारण त्यामुळे वर्षभर आपली वृद्धी होत असते. तसेच या दिवशी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणे किंवा नवीन व्यवसाय सुरू करणे किंवा नवीन आर्थिक योजना सुरू करणे शुभ मानले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी शेतकरी नवीन अवजारे, ट्रक किंवा बियाणे खरेदी करतात. तसेच दुकानदार आणि व्यावसायिक ही नवीन हिशोबवही, खातेपुस्तक, फर्निचर किंवा मशिनरी खरेदी असतात. एकंदर गुढीपाडव्याला काही ना काही वस्तू खरेदी करणे गरजेचे असते, कारण त्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी येते असे म्हणतात. तर गुढीपाडव्याच्या दिवशी अगदी छोट्या छोट्या गोष्टी आपण खरेदी करू शकतो, जसे की देवांना वस्त्र घेऊ शकतो किंवा देवांना आसन घेऊ शकतो. जर घरामध्ये मंदिर छोटे असेल किंवा मंदिर नसेल तर देवांसाठी मंदिरही घेऊ शकतो. जर तुमच्या घरामध्ये देवांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तेही तुम्ही घेऊ शकता. म्हणजेच की गणपती बाप्पा, लक्ष्मी माता, सरस्वती माता, अन्नपूर्णा माता, कोणत्याही देवांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही त्या दिवशी नक्की आवर्जून घ्या. तसेच जर कुबेर देवाची मूर्ती घेत असाल तर कुबेर देवाची मूर्ती तिजोरीमध्ये ठेवावी, मंदिरामध्ये नाही. कुबेर देवांचं यंत्र जर तुम्ही घेत असाल तर नक्कीच त्याची पूजा तुम्ही मंदिरामध्ये करून ठेवू शकता. अन्नपूर्णा मातेची मूर्ती घेत असाल तर ती नेहमी तांदळात ठेवावी. अन्नपूर्णा मातेची मूर्ती तशी मोकळी ठेवत नाही, ती नेहमी तांदळामध्येच ठेवतात. धूप, अगरबत्ती, पंचपात्र, घंटा किंवा अत्तरही घेऊ शकता. अत्तर हे लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी अत्तर घेणं देखील शुभ मानले जाते. काही जण गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून धान्य खरेदी करतात, म्हणजे वर्षभराचा साठा करून ठेवतात. पण काही ठिकाणी हे शक्य नसते, कारण जागा अपुरी असते किंवा कीड लागण्याची शक्यता असते. तर आपण वर्षभराचा साठा न करता आपण थोडे देखील धान्य खरेदी करू शकता. तर त्यामध्ये आवर्जून आपण धने, मीठ, गूळ, भीमसेन कापूर इत्यादी आवर्जून नक्की खरेदी करावे. गुढीपाडव्याच्या दिवशी तूप आवर्जून खरेदी करा. खूप मोठा डबा नसेल तर छोटा देखील डबा आपण खरेदी करू शकतो आणि त्या तुपाचा आपण देवासमोर दिवा लावावा, कारण तूप हे लक्ष्मी देवीला खूप प्रिय आहे. कापूर नेहमी आपल्या घरामध्ये ठेवावा. सायंकाळच्या वेळी भीमसेन कापूरचे 2 वड्या आणि लवंगच्या 2 वड्या एकत्र करून जाळल्यास घरामधली आर्थिक अडचण जी आहे ते कमी होण्यास मदत होते. गुढीपाडव्याच्या दिवशी धारदार वस्तू जसेच की सुई, कात्री, चाकू अशा वस्तू घेणे टाळावे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.